नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला, स्पेशल मुंबई पोलीस भरतीसाठी आपण सिरीज चालू केलेली आहे. स्पेशल मुंबई पोलीस भरतीसाठी काल आपला पहिला दिवस होता, आजचा आपला 2 नंबरचा लेक्चर आहे. दररोज दुपारी 1 वाजता लेक्चर असतं, सगळ्यांनी यायचंय. अतिसंभाव्य प्रश्न आहेत, अशाच प्रकारचे प्रश्न पोलीस भरतीला येणार आहेत मुंबईच्या पेपरला. ठीक आहे, चला आल्या आल्या सगळ्यांनी 2 कामं करून घ्यायचे, लिंक शेअर करायचे आणि लाईक करायचे. महाराष्ट्रामधील पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक गेली पाहिजे. चला, आजचे सुद्धा प्रश्न जबरदस्त मस्तच आहेत, शेवटपर्यंत बघायचं, नक्कीच फायदा होऊन जाईल. ज्यांनी कालचं लेक्चर बघितलं नसेल एकदा बघून घ्या, कालचं पण लेक्चर एकदम झकास प्रश्न होते. चला करायची मग सुरुवात. सगळ्यांना गुड आफ्टरनून, सगळ्यांना हाय. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, जर एक प्रिंटर 22 सेकंदात 33 ओळींची 11 पाने प्रिंट करत असेल तर 110 पाने प्रिंट करण्यासाठी त्याला किती वेळ लागेल? ऑप्शन बघा, 3 मिनिटं 40 सेकंद, 3.5 मिनिटं, 2 मिनिटं 20 सेकंद आणि 330 सेकंद. बघा प्रश्नामध्ये काय दिलंय, काय विचारलंय समजलंय का? बघा काय सांगितलंय, 22 सेकंदामध्ये 33 ओळींची 11 पाने प्रिंट करतो, म्हणजे 11 गुणिले 33, 11 त्रिक 33, 11 त्रिक 33 आणि 3 36, म्हणजेच 22 सेकंदात 363 ओळी प्रिंट करतो, 363. किंवा आपल्याला पानांची संख्या दिलेली आहे, पानांची संख्या समजा 22 सेकंदामध्ये किती पानं प्रिंट करतोय, 11 पानं प्रिंट करतो, तर 110 पानं प्रिंट करण्यासाठी त्याला किती सेकंद लागतील? पानांची संख्या 10 पट झाली, सेकंदाची संख्या सुद्धा 10 पट होणार, म्हणजेच इथं 22 गुणिले 10 किती येतील, 220 सेकंद.
किती वेळ लागेल इथे? 220 सेकंद. किंवा तिरकाच गुणाकार केला किती येणार? 220 सेकंद. आता 220 सेकंद, पण आपल्याला इथं 220 सेकंद दिलेले नाहीयेत मिनिट आणि सेकंदामध्ये. आता 220 मधून बघा एका मिनिटाला सेकंद किती? 60. मग 6 चौक 24, 240 सेकंद असते तर 4 मिनिटं झाले असते, म्हणजे 4 मिनिटाच्या कमी. मग 6 त्रिक 18, 220 सेकंद मधून 180 सेकंद वजा केले, 180 सेकंद म्हणजे 3 मिनिटं. राहिले सेकंद किती? 12तून 8 गेले 4, 0, म्हणजे 40 सेकंद. 220 सेकंद म्हणजेच 3 मिनिटं 40 सेकंद, ऑप्शन नंबर 1. 110 पानं प्रिंट करायला त्याला किती वेळ लागेल? 3 मिनिटं 40 सेकंद. कळले सर्वांना? क्लिअर का? इथं फक्त पानांची संख्या बघा, ओळींची संख्या बघूच नका, कारण ओळींची संख्या तुम्ही जरी घेतलं तरी सुद्धा उत्तर हेच येणार. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा आता, सोडवा. 1.005 प्लस 0.08 प्लस 0.012 0.12 बरोबर किती? पॉइंटची बेरीज करायची असेल तर पॉइंटच्या खाली पॉइंट लिहायचा आणि सरळ बेरीज करायची. पहिली संख्या काय? 1.005. दुसरी संख्या काय? 0.08, पुढं काहीच नाही म्हणजे 0 देऊन टाका. तिसरी संख्या काय? 0.12, पुढे काहीच नाही 0 देऊन टाका, म्हणजे तुम्हाला बेरीज करायला सोपं जाईल. 5 5, 8 आणि 2 10, 1 हातचा 1 आणि 1 2, 1 1, म्हणजेच उत्तर काय आलं? 1.205, 1.205, ऑप्शन नंबर 3. कळलं? पॉइंटची बेरीज करायची असेल तर पॉइंटच्या खाली पॉइंट लिहायचे, जिथं काहीच नसेल तिथं 0 देऊन टाकायचं. त्या संख्येच्या पुढं कितीही 0 दिले त्याची किंमत बदलत नाही. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा. एका शाळेत गतवर्षी 480 मुले होती, चालू वर्षी 540 मुले आहेत, तर मुलांच्या संख्येत शेकडा वाढ किती झाली? गतवर्षी म्हणजे मागच्या वर्षी, मागच्या वर्षी मुलं होती 480, चालू वर्षी म्हणजे ह्या वर्षी, ह्या वर्षी मुलं किती आहेत? 540, तर शेकडा कितीने वाढली? सगळ्यात आधी ह्या वर्षी आहेत 540 मुलं, मागच्या वर्षी 480 मुलं, किती मुलं वाढली हे आपण काढूयात. 0 0, किती मुलं वाढलेत? वजाबाकी केली, 14तून 8 गेले 6, म्हणजे 60 मुले वाढलेली आहेत.
60 मुले काय झाली? वाढली. आता किती टक्के मध्ये वाढली? जी पहिली होती 480 मुलं तेव्हा ती होती 100%, आता 60 मुले वाढले म्हणजे किती टक्के वाढले? तिरकस गुणाकार 60 गुणिले 100 भागिले 480, 0 गेला 0 गेला, 6 एके 6, 6 8 48, 100 भागिले 8, 100ला 8 ने भाग दिला तर किती येणार? 12.5, म्हणजे 12.5% मुलांची वाढ झालेली आहे. ऑप्शन नंबर 4. कळलं का सगळ्यांना? क्लिअर? किंवा तुम्ही ऑप्शन वरून पण जाऊ शकता. 480 चे 12.5% काढा, याचा पॉइंट काढला, इथे एक शून्य देऊन टाकला, 0 गेला 0 गेला, 25 चौक 100, 25 5 125, 4 1 4, 4 दुने 8, 12 पंचे 60, 60 मुले वाढली. 480 प्लस 60, ज्याचं उत्तर 540 येईल तीच संख्या बरोबर, तेवढेच टक्के बरोबर. कळलं? दोन्ही पद्धतीने काढू शकता, एक तर ऑप्शन वरून, पण तुम्हाला सर्व ऑप्शन ट्राय करून बघायला लागेल. ज्याचं उत्तर, ज्याची किंमत 540 येईल तो ऑप्शन बरोबर. किंवा मग तुम्ही काय करू शकता, चालू वर्षी 540 मुलं होती, मागच्या वर्षी 480 होते, म्हणजे 60 मुलं वाढली. आता तुम्हाला काय सांगितलंय, शेकडा कितीने वाढ झाली, मग 540 बरोबर 100 नाही, जे मागचे होते ना ते होते 100%, हे किती टक्के 540 तरी सुद्धा येईल. कळलं? अजून एक पद्धतीने सांगतो, 480 बरोबर 100% तर 540 बरोबर किती टक्के, तिरकस गुणाकार करून मग तिथं पॉइंट मध्ये येईल, मग ते किती येणार 112.5. कळलं? म्हणजे 12.5% वाढ होते. क्लिअर का? समजलंय? पुढचा प्रश्न बघा. संदीप आपल्या मासिक उत्पन्नाचे 25% घर भाड्यावर, 15% किराण्यावर, 10% शिक्षणावर व 5% कपड्यांवर खर्च करतो, तरी सुद्धा तो दरमहा 18,450 रुपये बचत करतो, तर त्याचे मासिक उत्पन्न किती? ऑप्शन बघा 42,000, 41,000, 43,000 आणि 40,500. आता बघा त्याचा मासिक उत्पन्न असणार 100%, त्याच्यामधून तो काय करतो 25% घर भाडं, 10% शिक्षणावर, 5% कपड्यावर, 15% किराणावर खर्च करतो. टोटल किती टक्के खर्च करतो ते काढूयात. 5 5 10 5 15, एक हातचा 3 4 5, 55% तो खर्च करतो. म्हणजेच बचत किती टक्के करतो तो?
45% काय करतो? बचत करतो. 100% त्याचं उत्पन्न असेल, 55% खर्च करतो, म्हणजेच 45% बचत करतो. आता ती बचत दिलेली आहे 45% बरोबर 18,450, तर त्याचं मासिक उत्पन्न 100% बरोबर किती? तिरकस गुणाकार होईल इथं 18,450 गुणिले 100 भागिले 45. 5ने भाग द्या किंवा 9ने भाग द्या. 9ने भाग दिला 9 5 45, 9 दुने 18, 4ला भाग जात नाही शून्याचा, 45 झाले, 9 5 45 आणि 0. 5ने भाग द्या, 5 चौक 20, 5 एके 5, 0. 410 गुणिले 100 म्हणजेच किती येणार? 41,000. मग त्यात संदीपचा एकूण मासिक पगार किती होता? 41,000. कळलं? ऑप्शन नंबर 2. व्हेरी गुड, जबरदस्त. आले सगळ्यांचं उत्तर. पुढचा प्रश्न बघा आता. पुढचा प्रश्न बघण्याआधी police bharti 2024 साठी tikkar marathi 11वी बॅच, बॅचचं नाव आहे योद्धा बॅच. ज्याला हे पाहिजे असेल घेऊ शकता. बॅचची फी आहे, कोर्स फी 2500 रुपये. यामध्ये तुम्हाला सर्व विषयाचे दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर, दररोज मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके सगळ्यांचे लाईव्ह लेक्चर एकाच दिवशी 4 तास. पुढे हे रेकॉर्डेड लेक्चर 1 वर्षापर्यंत तुम्ही कितीही वेळा, अमर्याद वेळा बघू शकता. स्पेशल PYQ भेटणार तुम्हाला 2-3 वर्षाचे. दररोज टॉपिक नुसार MCQ सुद्धा भेटणार. आपला समजा टॉपिक चालला आहे गुणोत्तर प्रमाण, तर गुणोत्तर प्रमाण तुमचं लाईव्ह लेक्चर तर होणारच, प्लस तुम्हाला ऍप मध्येच त्याच्या रिलेटेड अजून उदाहरणं सोडवण्यासाठी भेटणार. त्याचबरोबर टॉपिक नुसार PDF app मध्ये भेटणार. जे आपले टॉपिक शिकून झाले त्याची PDF जशीच्या तशी तुम्हाला त्या ऍप मध्ये भेटून जाणार. अजून महत्वाचं म्हणजे 10 विषय 10 ई बुक भेटणार, प्रत्येक विषयाचे 2-2 बुक, सब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह, हे सर्व तुम्हाला ह्या एका बॅच मध्येच भेटणार. त्याचबरोबर चालू घडामोडीचे 3 बुक भेटतील, मासिक, त्रैमासिक, सामासिक. त्याचबरोबर 100 प्रश्नपत्रिका संच भेटणार सरावासाठी, 100 प्रश्नपत्रिका संच. त्याचबरोबर आपलं डाऊट सेशन होतं आणि कोर्स संपल्यानंतर सुद्धा तुम्हाला 10 लाईव्ह मॉक टेस्ट भेटणार. ज्याला पाहिजे असेल बॅच घेऊ शकता, नक्कीच फायदा होणार आहे तुम्हाला. 2500 मध्ये सर्वच्या सर्व विषय, त्याचे लाईव्ह लेक्चर, त्याचे रेकॉर्डेड लेक्चर, त्याची PDF, 10 E book, 10 आणि 3 13 ई बुक, 100 प्रश्नपत्रिका संच, परत अजून 10 लाईव्ह मॉक टेस्ट, हे सर्व तुम्हाला एका बॅच मध्येच भेटणार आहे. ज्यालाही पाहिजे असेल आपला ऑफिस नंबर आहे, काही अडचण आली तर ह्या ऑफिस नंबरला कॉल करा, व्हॉट्सअप करा. ऑफिस नंबर बघा 8233007370, ह्या नंबरला कॉल करा, मेसेज करा, सर्व माहिती भेटून जाईल. क्लिअर? जर समजा एखाद्याला संपूर्ण बॅच घ्यायची नाही, फक्त गणिताची बॅच घ्यायची असेल तर गणिताच्या बॅचची कोर्स फी आहे 499 रुपये. फक्त गणिताची बॅच 499. आता ह्या 499 मध्ये तुम्हाला काय भेटणार? दररोज लाईव्ह लेक्चर भेटणार. दररोज लाईव्ह लेक्चर 1 तास 3 महिन्यापर्यंत, जोपर्यंत आपला कोर्स सिलेबस कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपला दररोज 1 तास. आता इथे 1 तास भेटणार, कारण तुम्ही फक्त काय घेताय, गणिताची बॅच घेताय, तर गणिताचं एक लेक्चर तुम्हाला भेटून जाईल. त्याचप्रमाणे रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही 1 वर्षापर्यंत कितीही वेळा बघू शकता, तो टॉपिक ते लेक्चर तुम्ही कितीही वेळा बघू शकता. त्याचप्रमाणे सर्व नवीन टॉपिक नवीन बदललेल्या टॉपिकनुसार नवीन बदललेल्या स्वरूपानुसार असणार आहे. या बॅचमध्ये दररोज टॉपिकनुसार MCQ सुद्धा भेटणार तुम्हाला, आणि गणित घेतलं तर गणिताचं ई बुक भेटणार तुम्हाला. त्याचप्रमाणे ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच संपूर्ण स्पष्टीकरणासह हे भेटून जाईल. मग ज्याला गणिताचं घ्यायचंय तो गणिताचा फक्त बॅच सुद्धा घेऊ शकता, किंवा संपूर्ण कोर्स घ्यायचा असेल संपूर्ण कोर्स सुद्धा घेऊ शकता. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 2.4 किलोग्रॅमचे 3600 ग्रॅमशी असलेले गुणोत्तर किती? बघा, जेव्हाही तुम्हाला गुणोत्तर काढायचं असेल दोन्ही एकक समान एककात पाहिजेत. जे दोन्ही पण घटक आहेत ते समान एककात. 1 किलोग्रॅम 1 ग्रॅम मध्ये नाही चालणार, त्याचं तुम्हाला गुणोत्तर कधीच काढता येणार नाही. ते गुणोत्तर काढलं तर तुमचं चुकणार. दोन्ही पण ग्रॅम मध्ये किंवा दोन्ही पण किलोग्रॅम मध्ये करा. आता किलोग्रॅमला ग्रॅम मध्ये करणं सोपं आहे. 2.4 किलोग्रॅम जर ग्रॅम मध्ये करायचं असेल तर गुणिले काय करतो आपण 1000. 24 गुणिले 1000 किती झाले 24,000. एक घर सोडून पॉईंट म्हणजेच किती आलं 2400 ग्रॅम. मग इकडे आहे 2400 ग्रॅम, इथे आहे 3600 ग्रॅम. 2 शून्य गेले, 2 शून्य गेले, 12 दुने 24, 12 त्रिक 36. मग त्यांचं संक्षिप्त रूप गुणोत्तर काय होणार 2:3. 3:2 लिहू नका, काय होणार 2:3, ऑप्शन नंबर 2. भरपूर जण सोडवतात आणि पटकन 3:2 लाच टिक करून घेतात आणि उत्तर चुकून जात. क्लिअर? समजलं सगळ्यांना? पुढचा प्रश्न बघा, साखरेची किंमत जर त्याच्या वजनाशी समप्रमाणात बदलत असेल, जेव्हा 12 किलोग्रॅम साखरेची किंमत 360 रुपये असेल तेव्हा 5 किलोग्रॅम साखरेची किंमत किती होईल? ऑप्शन बघा 100, 200, 150 आणि 250.
काय लिहायचं उत्तर? नीट समजून घ्या प्रश्नामध्ये काय दिलेले, काय विचारले. बघा आता नीट परत, साखरेची किंमत जर त्याच्या वजनाच्या समप्रमाणात बदलत असेल, वजन वाढलं का त्याची किंमत सुद्धा वाढत असेल. जेव्हा 12 किलोग्रॅम साखरेची किंमत 360 रुपये असेल तेव्हा 5 किलोग्रॅम साखरेची किंमत किती होईल? म्हणजे साखरेची किंमत आहे ना त्याच्या वजनाच्या समप्रमाणात बदलते. वजनाच्या समप्रमाणात काय होते, नेहमी बदलत जाते. काय लिहायचं उत्तर येईल सोडवता. बघा आता नीट समजून, एकदम सोप्या बेसिक पद्धतीने तुम्हाला सांगतो. 360 रुपयाला 12 किलो साखर येते. आता त्यांनी काय सांगितले, प्रत्येक वेळेस समप्रमाणात ती काय होते, वजन जसं वाढतं तशी त्याची किंमत सुद्धा वाढत जाते. तर 5 किलोग्रॅम साखरेची किंमत किती? पण तुम्हाला इथं दोन्ही किलोग्रॅम वेगवेगळे आहेत, म्हणजे त्यांचं वजनाच्या प्रमाणात वेगवेगळ्या पद्धतीने वाढ होणार आहे. आता जर तुम्ही समजा आता मानायचं इथं तुम्हाला 360 किलोग्रॅम 360 रुपयाची साखर 12 किलोग्रॅम आहे, 12ने भाग दिला, 360 ला 12ने भाग दिला, 12 त्रिक 36 आणि 0, म्हणजे 30 रुपये सरासरी तिची किंमत आहे. सरासरी किती आहे? 30. आता सरासरीमध्ये तुम्हाला अशी एक संख्या घ्यायची, सरासरी किंमत किती आहे? 30 रुपये. पण त्यांनी काय सांगितलं, प्रत्येक किलोग्रॅमला त्याच्या किलोग्रॅमच्या समप्रमाणात साखरेची किंमत काय होते, वाढते. आता त्याची बेस प्राइस काय असणार? बेस प्राइस असणार 25 रुपये. बेस प्राइस काय असणार त्याची 25, म्हणजे 1 किलोची साखरेची किंमत 25 रुपये. 2 किलो घेतली का 5-5 रुपयांनी सर्व ठिकाणी वाढ होणार, त्याच्या समप्रमाणात वाढ होते. मग बघा 25 गुणिले 12 केलं किती आलं, 12 पंचे 60, 12 दुणे 24 आणि 6 30. 30 रुपये जर 25 रुपयाने पकडलं तर आपण 30 रुपये, त्याच्यातला फरक प्रत्येक किलो मागं 5 रुपयाचा फरक आहे, कारण त्या साखरेची सरासरी किंमत किती आहे 30. मग बघा आता 12 गुणिले 5 केलं किती आलं 60 रुपये.
मग आता साखरेची एकूण किंमत किती झाली? 360 रुपये. म्हणजे वजनाच्या ती समप्रमाणात बदलते, तो वजनाचा समप्रमाण किती आहे? 5 रुपये. आणि त्या साखरेची किंमत किती? 25. मग आता बघा 5 किलो साखरेची किंमत 25 गुणिले 5 केलं किती आलं? 125. आणि त्याची समप्रमाणात किती आहे बदलतो? 5 रुपयाचा बदल होतो. मग 5 गुणिले 5 केलं किती आलं? 25. आता 5 किलोग्रॅम साखरेची किंमत किती असणार मग? 150 रुपये. Option number 3. 5 kilogram साखरेची किंमत किती असणार? 150. कळले का सर्वांना? क्लिअर समजलं का? इथं सुद्धा बघा तुम्ही 150 रुपये आहे, ह्याची सुद्धा जर सरासरी काढली किती किलो आहे? 5 रुपयांनी 5 त्रिक 15 0, सरासरी किती आली? 30 रुपये. इथं सुद्धा सरासरी 30 रुपये, समप्रमाणात बदल झालेला आहे. कळले? समजलं का? किंवा तुम्हाला अजून एक सोप्या पद्धतीने सांगतो सेम प्रश्न. थोडक्यामध्ये ह्या सर्व संख्या कशा आहेत? प्रमाणात आहेत. या सर्व संख्या कशा? प्रमाणात. बघा 12, 360, 5 आणि समजा आपल्याला चतुर्थ प्रमाणपद काढायचं. सर्व संख्या प्रमाणात असेल तर पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार बरोबर मधल्या दोन संख्येचा गुणाकार. आता 12 इकडे काय गुणिले, तिकडे गेल्यावर भागिले, x बरोबर 360 गुणिले 5 भागिले 12, 12 त्रिक 36 0, 3 5 15, 150 रुपये. म्हणजे 5 किलो साखरेची किंमत किती? 150. हे झालं शॉर्ट ट्रिकने. हे शॉर्ट ट्रिकने आपण कधी सोडू शकतो? जेव्हा गणितात दिलेलं काय आणि विचारलं काय हे जेव्हा समजतं तेव्हाच आपण सोडू शकतो. कळले? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 14 सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या लोखंडाच्या गोळ्याचे 2 सेंटीमीटर त्रिज्येचे लहान लहान गोळ्यात रूपांतर केल्यास किती गोळे तयार होतील? गोळ्यांची संख्या काढायची. आता बघा लोखंडाचे गोळे असतात ते भरीव, भरीव गोळ्याचे आणि भरीव गोळ्याशीच काढायचं आहे. मग इथं सरळ तुम्हाला काय करायचंय, आता गोलाचे घनफळ, इथं गोलाचे घनफळ काय, बाजूचा घन, इथं समजायचं घन आहे ना पूर्ण, मग घन करायचा 14 गुणिले 14 गुणिले 14 छेद 2 गुणिले 2 गुणिले 2, 2 नी भाग दिला, बेसाती 14 बेसाती 14 बेसाती 14, 7चा घन किती 343, तर 343 एवढे गोळे तयार होतील.
हे झालं शॉर्ट ट्रिकने 343. नाहीतर तुम्हाला काय करायला लागेल, मग प्रत्येक गोळ्याचं घनफळ काढायला लागेल. आता गोलाचं घनफळ काय, आता जो पायची किंमत आहे ना, पाय आर घन, आता ह्याचा पण पायाची किंमत, ह्याची पण पायाची किंमत, ते पायाची किंमत कॅन्सल झाली, फक्त काय राहिलं घन, बाजूचा घन. म्हणून सरळ ते पायाची किंमत आपण न घेता ह्या त्रिज्येच्या बाजूचा घन घेतला, ह्या त्रिज्येच्या बाजूच्या घनाने भाग दिला, तुम्हाला ते किती गोळे तयार होतील ते भेटून जाईल. कळले? क्लिअर? बघा, maharashtra police bharti 2024 साठी स्पेशल मुंबई पोलीस भरतीसाठी आपण एक रॅपिड फायर बॅच आणत आहेत. त्या रॅपिड फायर बॅच मध्ये फक्त प्रश्न उत्तरांची बॅच आहे. ह्या बॅच मध्ये काय आहेत, फक्त प्रश्न उत्तर. आणि ह्या बॅचची फी आहे 299 रुपये. ज्याला पाहिजे असेल घेऊ शकता. यामध्ये प्रश्न उत्तर कोणते कोणते असणार आहे? मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, सगळ्यांचे प्रश्न उत्तर असणार स्पेशल मुंबई पोलीस भरतीसाठी. आता ज्यांची परीक्षा जवळ आहे, कसा अभ्यास करायचा, कसा रिव्हिजन करायचा हे माहित नाही, तर कसं करू, कुठून सुरुवात करू, तर त्यांच्यासाठी खास आपण 299 रुपयात रॅपिड फायर बॅच आणलेला आहे. याच्यामध्ये सगळे प्रश्न उत्तर तुम्हाला भेटून जाईल आणि ह्याचा नक्कीच तुम्हाला मुंबई पोलीस भरतीच्या पेपरसाठी नक्कीच फायदा होईल. मुंबईच्या पेपरला नक्कीच फायदा होईल. सगळे विषय ह्याच्यामध्ये येऊन जाते. ठीक आहे, ज्याला पाहिजे असेल घेऊ शकता. काही अडचण आली तर आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा, 8233007373 या नंबरला कॉल करा, संपूर्ण माहिती भेटून जाईल. लवकरच ही बॅच घेऊन टाका, म्हणजे एकदाच घेऊन बॅच व्हा मोकळा, म्हणजे फक्त रिव्हिजन करायला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. एक मनुष्य दर तासाला 100 रुपये मिळवतो, परंतु त्यासाठी दर तासाला त्याला 5 रुपये खर्च करावे लागतात, तर 5 तासात त्याच्याजवळ किती रुपये असतील? ऑप्शन बघा, 500 रुपये, 450, 475, 495. काय याचं उत्तर? बघा प्रश्नामध्ये काय दिले ते नीट समजून घ्या. एक मनुष्य दर तासाला 100 रुपये कमवतो, परंतु त्याच्यासाठी दर तासाला त्याला 5 रुपये खर्च करावे लागतात, तर 5 तासात त्याच्याजवळ किती रुपये असतील? बघा, 100 रुपयाप्रमाणे 5 तास त्यांनी जर काम केलं तर त्याच्याजवळ 500 रुपये आले असते, परंतु तो काय करतोय, दर तासाला 5 रुपये खर्च करतोय.
दर तासाला 5 रुपये खर्च करतो. मग एकूण किती खर्च करतो तो? 5 5 25, 25 रुपये काय करतो तो खर्च करतो. म्हणजेच त्याच्याजवळ 5 तासानंतर 475 रुपये असतील. ऑप्शन नंबर 3. किती असतील रुपये? 475. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, मंगलच्या वयाच्या दुपटीमध्ये 15 मिळवले तर तिच्या आईचे वय मिळते. आईचे वय 61 वर्ष असेल तर मंगलचे वय किती? ऑप्शन बघा 21, 22, 23 आणि 24. ऑप्शन वरून पण तुम्ही जाऊ शकता, फक्त प्रश्नामध्ये काय दिले ते नीट समजून घ्यायचं. बघा, मंगलचे वयाचे दुप्पट केले आणि त्याच्यामध्ये जर 15 मिळवले, समजा मंगल आहे, मंगलचे वय x आहे, त्याचे जर वय दुप्पट केलं तर किती होणार? 2x. आणि त्याच्यात जर 15 मिळवलं तर त्याच्या आईचे वय मिळते. आईचे वय किती दिले? 61. मग 61 मधून पहिले 15 घालवा आणि 2 भाग द्या. 61 वजा 15, 11तून 5 गेले 6 उरले, एक हातचा 6तून 2 गेले 4, 46. आता ह्याला 2 ने भाग द्या, किती आलं? 23. म्हणजे मंगलचे वय किती असणार? 23 वर्ष. ऑप्शन नंबर 3. बघा आता उत्तराकडून प्रश्नाकडे जायचे, 61 पर्यंत यायचे. मंगलचे वय आपण घेतले जर 23, त्याची जर दुप्पट केली किती आली? 46. त्याच्यात जर 15 मिळवले तर आईचे वय मिळाले 61 वय, म्हणजे मंगलचे वय किती असणार? 23 वर्ष. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न बघण्याआधी डाउनलोड करा tikkar marathi ॲप. ज्यांनी आतापर्यंत केलं नसेल त्यांनी करून घ्या, आणि टेलिग्रामला ज्यांनी जॉईन केलं नसेल करून घ्या. सर्व काही नोटिफिकेशन इथं तुम्हाला tikkar मराठीच्या टेलिग्रामवर लगेच भेटून जाईल. आणि आपल्या tikkar marathi ॲपमध्ये भरपूर तुम्हाला free course, free PDF, free test आणि जर काही बॅच बद्दल माहिती पाहिजे असेल सर्व काही ह्याच्यात भेटून जाते. यूट्यूबचे आपले जेवढे लेक्चर झालेत आतापर्यंत, 100 डे चॅलेंज, खाकीचा महासंग्राम, ते सगळ्यांची PDF आणि व्हिडिओ तुम्हाला ह्या ॲपमध्येच भेटून जाईल. ज्याला पाहिजे असेल सगळ्यांनीच ॲप तो डाउनलोड करायचा आहे. बॅच घ्यायची असेल तर सुद्धा तुम्हाला इथून मदत होईल. कळलं? आणि त्याचप्रमाणे police bharti 2024 साठी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपले लिंक शेअर करायचे आणि जाता आता ज्यांनी लाईक केलं नसेल पटकन लाईक करून जायचे. आणि कसे वाटले प्रश्न नक्कीच कमेंट करून सांगायचे. ठीक आहे, चला बाय बाय, टेक केअर. आज आपण इथेच थांबूया, भेटूया दररोज दुपारी 1 वाजता, न चुकता न विसरता सगळ्यांनी यायचे.